नमस्कार, मी दैवशाला गुळवे. माझा कपिलेश्वर महिला बचत गट आहे. हे सर्व वस्तू आम्ही हाताने घरी बनवतोय आणि हे जे आहे, हे लाकडाचं जे आहे, हे पूर्ण अखंड आहे. ह्याला जॉईंट वगैरे काही नाही आहे. हे लाकूड शिसमचं आहे. हे घ्यायला फार महाग पडतं, म्हणून विक्रीला पण महागच विकावं लागतं. आणि ह्याच्यावर चपात्या, पोळ्या वगैरे करतात. हे आहे बेलन, हे पण शिसमच्याच लाकडाचं आहे. आणि हे आहे मॅशर. ह्याला चपातीला तेल लावायचं, पुरण वाटायचं, अजून पावभाजी करता येते, ठेसा रगडता येतं, भरपूर कामं होतात ह्याने. आणि ते पळपोट, हे काटवट आहे. हा भीमथडीचा उद्देशच आहे की जुनं पुढं आणायचंय, त्याच्यामुळं हे पण आम्ही तयार करतोय. ह्याच्यात भाकरी पीठ मळायचं आणि भाकरी करायचं. हा, जुनं ते सोनं.
अजून ते आता शक्यतो मिळत नाही सिटीमध्ये.
हा, हे शक्यतो मिळत नाही आता, पण सिटीतले लोक हौसाने घेऊन जातात.
हे तुम्ही स्वतः बनवले तुम्ही?
हा, हे स्वतः आम्ही बनवलंय. हा, वन पीसच आहे, पूर्ण अखंड आहे, जॉईंट नाहीये हे. हा, हे पण पूर्ण अखंड आहे. त्यात परत चॉपर पण येते, छोट्या पेट्या पण येते, मुलांचे गल्ले वगैरे असतात ना, त्या टाईपच्या पेट्या पण बनवतो. परत चाटू बनवतो, जे चीक हटायचं असतं ते. हे हा 1000 रुपयाला.
1000 रुपयाला. आणखी काय काय मिळतं आपल्याकडे?
आणखी चाटू, रवी सगळंच भेटतं, पण आम्ही इथं आणलं नाही सध्या दाखवायला. बाकी सगळं भेटतंय.
पण हे जर घ्यायचं असेल तर कुठे मिळेल आम्हाला?
हे जामखेड, अहमदनगर जिल्ह्यात जामखेड आहे.
जामखेड तालुक्यामध्ये?
हा. हो, जामखेड तालुका.
आणि गाव कोणतं?
जामखेडच प्रॉपर.
Proper जामखेडमध्ये?
प्रॉपर जामखेड.
अच्छा.
तुमचं प्लांट आहे?
हो.
अच्छा, बाकी तुमचे जे आयटम आहेत ते आम्हाला व्हॉट्सअपवर भेटेल, बघायला भेटतील?
हो, बघायला भेटते ना.
पाठीमागच्या नंबरवर.
हो.
मग तुम्ही असं देता कुणाला?
आम्ही सेल कुणालाच करत नाही, आम्ही स्वतः बनवतो आणि स्वतःच सेल करतो.
अच्छा, नाही, पण तुम्ही डिलिव्हरी करा, डिलिव्हरी करता कुणाला?
हा, मग तसं कुणी जर मागितला माल तर देऊ शकतो ना. हा, तसं.
म्हणजे जर कोणी तुम्हाला ऑर्डर दिली बल्कमध्ये, आम्हाला एवढं एवढं पाहिजे, दुकानदार वगैरे, तर तुम्ही देऊ शकता त्यांना?
हो, देऊ शकतो.
अच्छा.
हा किती इंच आहे?
हा 11चा आहे.
11चा. मला जर 12, 13, 14, 15
हो, ऑर्डर प्रमाणे करून मिळेल ना.
असं म्हणजे तुम्ही पुन्हा वन पीस.
हो. हा, पण ह्याच्यामध्ये भावामध्ये फरक पडेल. 10चा घेतला तर कमीमध्ये पडेल, 11चा घेतला तर त्याच्यापेक्षा जास्त, 12चा घेतला तर त्याच्यापेक्षा जास्त, रेटमध्ये बदल पडेल.
ओके, म्हणजे तुम्ही कस्टमाइज करून देऊ शकता?
हो, रेटमध्ये बदल पडेल.
लाकूड पण चांगलं आहे.
हो, शिसमचं लाकूड आहे.
आणि पाठीमागे स्टॉक आहे का तुमचा एक एवढाच?
एवढाच.
अजून भरपूर गोष्टी आहेत, पण तुम्हाला तिकडे मिळतील लोकेशनला.
हा, तिकडे मिळते. आम्ही आणले नाही कारण आमच्याकडे तयार नाही झालं तितक्या वेळेत, म्हणजे आमचं नक्की नव्हतं इथे यायचं.
अच्छा मंडळी, तुम्हाला जर काय ह्यातलं काही पाहिजे तर तुम्ही बिंदास पाठीमागच्या गणेश गुळवे या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, नाही तर तुम्ही जामखेड, अहमदनगरमध्ये जाऊन तुम्हाला हे गोष्टी मिळू शकतात.
हो.
कपिलेश्वर महिला बचत गट. धन्यवाद.
Thank you.